नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. थोडं बाजारामध्ये गेलते, तिथूनच मी हे पाकिट दिसत ते तिथून घेऊन आले, कारण की आज sonali kitchenसाठी मी वस्तू आणायला गेलते. त्या म्हणजे प्लेटा, थोड्या चमचे, जरा नवीन नवीन वस्तू ज्या दिसतील त्या मी घेऊन आले आपल्या किचनच्या साहित्यासाठी. आणि इथं आहे वेगी फिंगर्स आणि हे आहे ते आलू टिक्के. माझ्यासाठीच हे नवीन आहे, त्या वस्तू मी घेऊन आले. आणि हे आता घरी येऊन मी तळून घेत आहे. हे त्या पाकिटावर लिहिलं की 5 ते 10 मिनटं हे तळून घ्यायचं. 90% पदार्थ तयार झालेला आहे, घरी येऊन फक्त तळायचं आहे. हे आहे आलू टिक्की, मुलांना खूप आवडले हे. बाजारामध्ये हे वस्तू दिसली, बघूया म्हटलं आता कशी लागते हे, म्हणून हे घरी घेऊन आले. अगदी मुलांना खूप मनापासून खाल्ले हे. आणि बाहेर जाऊन असं काहीतरी पदार्थ देण्यापेक्षा घरी येऊन आणून हे पदार्थ घरातल्या तेलामध्ये तळून दिलेलं कधी पण चांगलंच. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत झालते हे पदार्थ. हे आहे फिंगर चिप्ससारखे दिसणारे वेगी फिंगर्स. हे बटाट्याचे पदार्थ आहेत दोन्ही पण. हे पदार्थ आपण मेयोनीज बरोबर, सॉस बरोबर किंवा शेजवान सॉस बरोबर पण खूप छान लागतात. हे तेलामध्ये घालून घेतले आणि एक 5 ते 10 मिनटं करेक्ट लागले हे तळून घेण्यासाठी मला. अधूनमधून हे हलवून घ्यायचे. बघा तर एकदम कुरकुरीत आणि चवीला तर खूप छान होते. आणि हे आम्ही शेजवान सॉस बरोबर खाल्ले. आज म्हटलं जरा उद्घाटनच करूया आता आणलेल्या वस्तूंचं, म्हणून हे करायला घेतलं. कुठलीही नवीन वस्तू आणली की पहिला आपल्याला वापरायची उत्सुकता भरपूर असते, म्हणून आता हे आलू टिक्की तळून झाले आणि हे आहे वेगी फिंगर्स, हे तळून झाले दोन्ही पण. मी शेगडी बंद करून घेतले आणि हे आता प्लेटमध्ये काढून घेऊया. दिसतानाच कुरुम कुरुम दिसायला हे घेऊया प्लेटमध्ये काढून आणि हे आता डेकोरेट करून घेऊया प्लेट. बघा तर बऱ्याचशा वस्तू घेऊन आले मी. मी नंतर व्हिडिओमध्ये आल्यानंतर तुम्हाला दिसतीलच काहीतरी नवीन नवीन. हे आहे वेगी टिक्की आपण घालून घेतली यामध्ये प्लेटमध्ये, आलू टिक्की सॉरी. आणि हे आहे वेगी फिंगर्स, नवीन आहेत पदार्थ माझ्यासाठी पण, त्यामुळे नावातसुद्धा गफलत व्हायला माझी. बघा तर चवीला खूप होते छान. आणि असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.